क्षेत्र कोल्हापूरच्या करवीर निवासिनी महालक्ष्मी देवीचे उपपीठ म्हणून मानल्या जाणाऱ्या शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील उमरज येथील श्री महालक्ष्मी देवीच्या नवरात्र उत्सवाला आजपासून प्रारंभ झाला आहे येथे नवरात्र उत्सवाची जोरदार तयारी करण्यात आली असून सतत दहा दिवस सिने अभिनेते निर्माते तथा मराठी बानाफेम अशोक हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक कार्यक्रमांचे व यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे यामध्ये अखंड हरिनाम सप्ताह आरती प्रवचन कीर्तन भजन पूजा रक्तदान शिबीर कलगीतुऱ्याचा कार्यक्रम तसेच होम हवन व विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे याशिवाय येथे अनेक वर्षांच्या परंपरेनुसार दोन नाटकांचे आयोजन करण्यात आले आहे या निमित्ताने पुढील नवरात्र उत्सवामध्ये कोणकोणते कार्यक्रम होणार आहे याबाबतची माहिती श्री महालक्ष्मी देवस्थान ट्रस्टच्या वतीने देण्यात आली आहे याप्रसंगी ट्रस्टच्या वतीने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ट्रस्टचे पदाधिकारी शिवाजीराव हांडे बाळशीराम हांडे रमेश हांडे नेमके काय म्हणाले याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी पाहूयात आपल्याला सर्वांना माहीत आहे की नवरात्र उत्सव सुरू आहे आज नवरात्र उत्सवाचा पहिलाच दिवस आहे किले शिवजन्मभूमी आणि परिसरातील विविध देवींची रूपे आपण पाहत आहोत आणि या विविध देवी देवींची रूपं पाहत असताना कशाप्रकारे नवरात्र उत्सव गावागावात साजरा केला जातो या देवीच्या मंदिरात साजरा केला जातो परिसरात साजरा केला जातो याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेणार आहोत असाच एक भाग म्हणून श्री क्षेत्र उमरज येथील श्री महालक्ष्मी मंदिरामध्ये प्रकारे हा उत्सव होणार आहे या विषयीचा आपण आढावा घेतो आहोत सन्मान्य अध्यक्ष हांडे मराठा बाना फेम हे आमचे मार्गदर्शक असून आत्ता सन्माननीय अध्यक्ष शिवाजीराव महादेव हांडे हे आहेत माझ्या उजव्या साईडला बाळशीरामजी हंडे हे उपाध्यक्ष आहेत इकडे सचिव आहेत आणि आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी ही पत्रकार परिषद संबोधित करतोय आपल्याला बोलवण्याचं कारण म्हणजे दरवर्षी सालावाप्रमाणे शेकडो वर्षापासून आलेली परंपरा नवरात्र महोत्सव पश्चिम महाराष्ट्रामध्ये या गावी मोठ्या प्रमाणात साजरा होतो साजरा होत असताना सर्व गावामध्ये नवरात्र महोत्सव साजरा होतो परंतु उमरसमध्ये एक वेगळं नाविन्य आहे त्याचं कारण म्हणजे की उमरसची महालक्ष्मी देवी आहे ही करवीर निवासिनी कोल्हापूर याचं उपपीठ आहे मी हे कशाच्या आधारावर बोलतो तर आपल्याकडे हिंगणे दप्तर हे भारतीय इतिहास संशोधन यांच्याकडनं प्रसारित झालेलं पुस्तक आहे या पुस्तकामध्ये काही संदर्भ आहे संदर्भ या ठिकाणी प्रिंट आउट केलेले आहेत ते हेडलाईन केलेले आहेत त्याच्यामध्ये एकोणीसशे एकाहत्तरचं पत्र सापडतं त्याच्यामध्ये नानासाहेब सतराशे एकाहत्तरचं पत्र सापडतोय त्यामध्ये नानासाहेब पेशव्यांना एक पत्र लिहिलेलं आहे इंग्लंडनी की तुम्ही नाशिकला येताना महालक्ष्मी देवी उमरज याचे दर्शन करून यावे हा एक पत्र आहे त्याच्यामध्ये आणि दुसरं पत्र जे आहे ते त्यांचा जमा खर्च आहे हिंगण दप्तरामध्ये ते सरदार होते म्हणून त्यांचा जमा खर्च त्यांनी प्रदर्शित केला होता कुलकर्णी कुलकर्णी नामक इथं ग्राम जोशी होते त्यांना शहाऐंशी रुपये ह्या मंदिराच्या दुरुस्तीसाठी दिलेला उल्लेख या ठिकाणी दिसतो त्यानंतरचं पत्र आहे ते नानासाहेबांना दिलेलं तेच पत्र आहे आणि अजून एक पत्र आहे की हिंगण्यांच्या ज्या पत्नी आहे त्यांनी हिंगणे सरदारांना पत्र लिहिलं होतं की तुम्ही आळंदीला गेला आहात आळंदीवरने येताना उमरजसाठी दोन मूर्त्या घेऊन यावं हो। असा उल्लेख हिंगणे दप्तरामध्ये दिसून येतो आणि हे दप्तर मी सांगितल्याप्रमाणे भारतीय इतिहास संशोधन यांनी छापलेलं आहे प्रस प्रदर्शित केलेला आहे त्याच्यामुळं हा उल्लेख दिसतो आता काय झालं पश्चिम महाराष्ट्राचा हा जो भाग आहे हा शेतकरी प्रामुख्याने इथं आढळतात इथं काही विकास झालेलं नाही आत्ताच्या शतकामध्ये थोडाफार आता फरक झालेला आहे आणि उमरतचा अजून एक इतिहास म्हणजे मागी आ, माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण जेव्हा ह्या येळगाव धरणाच्या उद्घाटनाला आले होते त्यावेळेस त्यांचं इथं आक्रोश झाला हजारो एकर जमीन बागायती ही धरणामध्ये गेल्यामुळं त्यांच्या पूजेच्या ताटाला उधळलं गेलं गेलं आणि त्याचा यशवंतराव चव्हाणांचा स्वभाव असा होता ज्या ठिकाणी विरोध होईल त्या ठिकाणी ते संताप साधायचे संवाद करायचे त्या संवादार्थी असा इतिहास घडला की उमरज गावाच्या ह्या उद्रेकामुळे ह्या पुनर्वसनचा कायदा म्हणजे जमीन पुनर्वसनचा कायदा हा उमरजच्या उद्रे का उद्रेकामुळे झाला याचा सा आम्हाला सार्थ अभिमान आहे त्यावेळेस आमच्याकडनं मुख्यमंत्र्यांचा अपमान झाला असेल परंतु जो शेतकऱ्यांचा उद्रेक होता ते क्रांतिकारी निर्णय त्यावेळेस घ्यायला लागला ही उमरजची आख्यायिका आहे आणि ह्या बाबत सांगायचं म्हणलं तर नवरात्र महोत्सवामध्ये सप्ताह असतो सप्ताहानंतर गावचा गोंधळ असतो विशेष म्हणजे ही आए, परंपरा आमची जी चारशे वर्षापूर्वी चाललेली आहे जुन्या गावापासून ती परंपरामध्ये नाटक ही परंपरा आमच्याकडे आहे नाटकामध्ये सर्व कलाकार हे गावातलेच असतात ह्या वर्षीसुद्धा दोन नाटक आहेत आणि ते नाटक अशीच परंपरा पुढे चालू आहे आणि आमचं असं म्हणणं आहे की करवीर निवासी कोल्हापूरची जी महालक्ष्मी माता आहे त्या मातेप्रमाणे सरकारने आम्हाला उपपीत हा दर्जा ह्या इतिहासाच्या नोंदीप्रमाणे जाहीर करावा आणि उमरज गावातल्या ह्या महालक्ष्मी मातेला सन्मानित करावं आणि शासनाच्या सांस्कृतिक विभागातर्फे हा निर्णय घेण्यात यावा म्हणून या ठिकाणी आम्ही हे पुढचे प्रयत्न करणार आहोत मागच्या वर्षी आपल्याला सर्व लोकांच्या प्रयत्नामुळं आपल्याला कदर्जा प्राप्त झालेला आहे कदर्जाच्या निधीबाबत आम्ही डी पी डी सीला पत्रव्यवहार केलेला आहे उमरज हे गाव तसं पुनर्वसित गाव आहे आणि पुनर्वसित असल्यामुळे इथे बऱ्याचशा अडचणी आहेत यात्रेसाठी आम्हाला जागा काही पडते ते बाकीच्या गोष्टी आहेत इथं विकास व्हावा म्हणून आम्ही कदर्जाच्या निधीबाबत मोठ्या प्रमाणात मागणी करणार आहोत आणि राहिले कार्यक्रमाचा विषय सत्ता होतात आपण चांगले चांगले हरिभक्तपरायणातील कीर्तनकार या ठिकाणी बोलवतो आणि आमच्या लोकांचं विशेष कौतुक करावं कीर्तनकारांचं मानधन हे ट्रस्ट न जाता ज्यांनी कीर्तन सुचवले तोच व्यक्ती ते मानधन भाविक मानधन स्वतःहून देत आणि नवीन परंपरा आपण यावर्षी चालू केलेली आहे की ह्या नऊ दिवसामध्ये सकाळी पार्टीच्या आरती संध्याकाळची आरती या आरतीला आपण मान्यवरांना आमंत्रित केलेलं आहे आणि भाविकांनी सुचवले की जो आरतीचा मान घेईल त्याला काहीतरी मान्य न्यावा म्हणून ही परंपरा आपण चालू केलेली आहे आणि विशेष सांगायचं कौतुक करायचं भाविकांचं तेवढं कमी की आपल्याकडे जवळजवळ वीस ते पंचवीस अशी आरती घेणारे भाविक तयार झालेले आहेत आणि होम जो असतो होम होम जो असतो होमाचा आपला टायमिंग माझ्यामध्ये एक पाजून तीस मिनिटांनी दैत्य नेवेत जातो माझ्या मते पश्चिम महाराष्ट्रामध्ये दैत्याला नेवत जाणारं हे माझ्या मते उंबरच असं ठराविकच याच्यामध्ये गाव येतं आणि विशेष म्हणजे तीन मूर्त्या महाकाली महासरस्वती आणि महालक्ष्मी ह्या तीन मूर्त्या असलेलं उमरजमध्ये हे मला महाराष्ट्रामध्ये उमरज हे एक दोन गावामध्ये मोडेल मला मला माहीत नाही जास्त कोणत्या ठिकाणी आहेत पण अभ्यासाअर्थी असं दिसतं की दोन तीनच अशी ठिकाणं दिसतील त्याच्यामधले उमरज हे ठिकाण आहे दीड वाजता दैत्याला निवड जाईल नैवेद्य झाल्यानंतर आमच्याकडची लोक उपास सोडतात आणि भाविक मोठ्या प्रमाणात पुणे मुंबई या त्याच्याकडे स्थायिक झालेली लोक आजूबाजूची ती, ती लोकं मना भावेप्रमाणे इथे येतात आणि चौदा ते पंधरा लाख रुपये देणगी स्वतःहून आमच्याकडे जमा होते आणि कार्यक्रमाला त्यांचा हभार लागतो त्यानंतर होमाला जी मंडळी बसतात त्यांना आपण काय म्हणतो सोळा ही अकरा यजमान मंडळी या ठिकाणी तयार झालेले आहेत एक सुंदर सोहळा त्या दिवशी होतो तुमच्या माध्यमातून मी पंचकृषी मराठातल्या सगळ्या भाविकांना विनंती करतो की आपण ह्या नवरात्र उत्सवात देवीच्या दर्शनासाठी अवश्य यावं आपल्या सगळ्या सोयी सोयी इथे या ठिकाणी सज्ज आहेत आमच्याकडं भक्तनिवास मोठ्या प्रमाणात आहेत बाहेरच्या आलेल्या लोकांना जवळजवळ तेरा खोल्या सुसज्ज आहेत हॉल आहेत म्हणजेच आमच्याकडं हजार बाराशे लोकांना राहण्यासाठी पूर्ण सोय आहे